हॅलो एव्हरीवन, चला म्हणला स्वयंपाक करत करत तुमच्याशी थोडासा संवाद साधूया. तर विषय असा होता की 2 जूनला सगळ्यांनी TATची परीक्षा दिली. सध्या काही दिवसापासून TATच्या परीक्षा सुरू आहेत, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे. पण ह्या TETच्या परीक्षेमध्ये बऱ्याच लोकांना खूप जास्त प्रमाणामध्ये मानसिक त्रास झालेला आहे. तर ज्या की मॅरिड वुमेन आहेत त्यांना तर खूप जास्त झालेला आहे. त्यांना का बरं, तर त्यांना असं की तुमचं लग्न झालं आहे त्याचं प्रूफ दाखवा तरच तुम्हाला पेपर देण्यात येईल. तर मला असं वाटतं की जर हे फॉर्म सुटले होते तेव्हाच जर त्यांनी ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर केल्या असत्या किंवा त्या जी न्यूज होती त्या न्यूजमध्ये त्यांनी जर सांगितलं असतं की हे असं असं प्रोसिजर आहे, जर तुमचं लग्न झालेलं आहे तर तुम्हाला तिथे त्याचं प्रूफ द्यावे लागेल, तर मला वाटत नाही हे एवढा त्रास झाला असता. बऱ्याच बायकांना मी स्वतः डोळ्यानं पाहिले की त्यांना पेपरला बसू दिलं गेलं नाही आहे. तर अशा अशा वेळेस त्यांनी काय करायचं? खूप जास्त प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी झालं, पुन्हा एकाच ठिकाणी नाही आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये झालं. आता महाराष्ट्रभर ह्या पेपरचं चालू आहे. तर त्या बायकांना खूप जास्त प्रमाणामध्ये मानसिक त्रास झाला. त्यांनी काय करावं आता ह्या विषयावर? हां, आणि बऱ्याच लेडीज रडतही होत्या. त्यांना काहीही केलं तरी त्यांना पेपरला बसू देत नव्हते. मग अशा टाईमला त्यांनी काय करायला पाहिजे होतं? तर इथे चूक कुणाची आहे नेमकी? त्या ज्या बायका परीक्षा देत आहे त्यांची का शासनाची, का जे परीक्षा सेंटरवर उभं राहून चेकिंग करताय त्यांची? जर खरंच याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की मी जे बोलते ते बरोबर आहे, तर प्लीज हा जो व्हिडिओ आहे त्या जी आपली परीक्षा जे घेतात त्यांच्यापर्यंत पोहोचा. नक्की त्यांना याच्यावर काहीतरी ते उपाय काढतील ना. एकतर त्यांनी फॉर्म भरून हजार हजार रुपये भरून फॉर्म भरले परीक्षेचे आणि त्यानंतर त्यांना परीक्षा देऊ दिली गेली नाही आहे. बऱ्याचशा मिडल क्लास लेडीज असतात, त्यांच्याकडे पैशाची कमतरता असते, काहीतरी काम करून त्या पैसे गोळा करून फॉर्म भरतात आणि शेवटी असं होतं की त्यांना परीक्षाच देता येत नाही. तर असं टाईमला काय केलं पाहिजे त्यांनी? रडत होत्या अक्षरशः काही काही, किती तणावामध्ये स्ट्रेसमध्ये जातं माणूस. जर आपल्याला एखादी गोष्टी नको करू म्हणलं ना तर आपल्याला ती गोष्ट जास्त प्रमाणामध्ये हवीशी असते. आणि आता सध्या तेच झालेलं आहे की त्यांना परीक्षा द्यायची आणि त्यांना परीक्षा देता आली नाही. आता कुणाला आपण ब्लेम करू? की ते महाराष्ट्र शासनाला करणार की आपण स्वतःला? एक तर दिवस रात्र मेहनत करून कोचिंग करायचे, परत परीक्षा सोडवायच्या आणि परीक्षा सेंटरवर गेल्याच्यानंतर असं निराश होऊन वापस यायचं. मानसिक ताण येतो बायकांना आणि बायकांचं जे मन असतं ते फार हळवं असतं. त्यांना जर कुणी असं काही बोललं की लगेच लागतं, त्या रडायला लागतात. तिथं सेंटरवर बायका रडत होत्या, डोळ्यांनी पाहिले आम्ही. आता आम्हीही काही करू शकत नाही, आम्हीही तिथं हातबल झालो आहे, पण ॲटलिस्ट काहीतरी तिथं उपाय शोधायला पाहिजे होता. जे की ज्याच्या हातामध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत त्यांनी ॲटलिस्ट तुमचं आधार कार्ड दाखवा गडे, तुमच्या नवऱ्याचं आधार कार्ड दाखवा, थोडेफार प्रूफ तर आपल्याकडे असतात. असं कुणीही उठलं उठसूट परीक्षा देत नाही. तर असं नाही व्हायला पाहिजे होतं. खूप बायकांना खूप त्रास झालेला आहे मानसिक. आता त्यांना डबल परीक्षा द्यायची म्हणलं तर ही काही लगेच महिन्या 2 महिन्याला परीक्षा होतही नाही.
की चलो आज झाली परीक्षा, नंतर आपण पुढच्या महिन्यामध्ये देऊया. ते काही सेशनल एक्झाम नाही आहे. आता 2-3 वर्षाला अशा परीक्षा अरेंज होतात. पहिली जी परीक्षा झाली होती ती 2022ला आणि आता त्याच्यानंतर 2025ला. म्हणजे अभ्यास करायचा, मेहनत करायची, कोचिंग करायची आणि शेवटी काय तर हे असं. तर असं मला तरी वाटतं नाही व्हायला पाहिजे. खूप अशा दूरदूरून त्या बायका आलेल्या होत्या आणि त्यांना शेवटी पेपर देऊ दिला गेला नाही. तर ही खूप असं म्हणजे खूप बेकार गोष्ट घडलेली आहे. तर प्लीज जर खरंच मी तुमच्या मनातल्या गोष्टी बोलते तर हा व्हिडिओ इतका व्हायरल करा आणि प्रत्येक जी जी कोणती लेडीज असेल तिला परीक्षा देऊ दिली नाही, ॲटलिस्ट तिला हे तरी वाटायला हवं की चला आपल्या मनातलं आपण नाही बोलू शकलो पण कोणीतरी बोलतंय. चलो शेवटी आता हे गोष्टी झाडले घडले, चला काय करू शकत नाही आपण, पण बघू.